सुटेल मध्ये पंधरा दिवस
नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण छासची रेसिपी बनवणार आहे. उन्हाळा भरपूर वाढलाय, मग दही वगैरे रोजच्या आपल्या आहारात घेतलं गेलं पाहिजे. मग आपण रोज जेवणानंतर छास तर घेतोच. मग आज आपण तीन प्रकारचे छासची रेसिपी बनवणार आहे. एक एक साधं छास, एक जिरा छास आणि एक पुदिना घालून आज आपण छास बनवणार आहे. आणि ते एकदम स्मूथ असं दही बनवून आपण हे छास बनवायचं ते बघणार आहे. चला तर मग छासची रेसिपी बनवायला घेऊया. सर्वात आधी आपण पुदिन्याचा छास बनवायला घेऊया. पुदिन्याची पानं घेतलीत मी ताजी, तर एक हिरवी मिरची टाकली आहे. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तरच टाका, तर ऑप्शनल आहे हिरवी मिरची. आणि हे प्यायचं पाणी टाकून मी असं दरदरीतच थोडं वाटून घेतलं आहे. आता एका ग्लासामध्ये हे दोन चमचे दही घेते मी. ताजंच दही आहे, जास्त आंबट नाही आहे. हे आपल्याला ग्लासामध्ये छान फेटून घ्यायचं आहे. ग्लासात किंवा असं पेल्यात पण तुम्ही घेऊन फेटू शकता, म्हणजे छान असं स्मूथ होतं. पाणी टाकायच्या आधी असं ह्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जसं मिक्सरला वाटून एकदम स्मूथ असं ताक बनतं तसं ताक बनतं. असं छान दोन मिनटं मी फेटून घेतलं आहे. असं बघू शकता तुम्ही, छान असं सॉफ्ट झाले दही, कुठे गोळे वगैरे राहिले नाही आहेत त्याचे. एकदम दोन मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे, एकदम स्मूथ झालं आहे. आता आपण ताक बनवायला घेऊया. आता हे तीन ग्लासं घेतलेत मी, तीन वेगवेगळ्या फ्लेवरचे आपण ताक बनवणार आहे. त्याच्यामध्ये आता हे सगळ्यात मी एक एक चमचा हे फेटलेलं दही टाकते. दोन चमचा दहीमध्ये आपलं हे तीन ग्लास ताक बनतं. आता घट्ट पातळ तुम्हाला किती पाहिजे ते तुमच्या आवडीप्रमाणे करायचे तुम्ही. काही काहींना घट्ट आवडतं ताक, काही काहींना पातळ आवडतं. तर हे एक प्लेन छास आहे आपलं. हे दुसरं आहे, त्यात हे मी जिऱ्याची पावडर टाकते. जिरेपूड घरीच बनवली मी, थोडंसं जिरं गरम करून मिक्सरला वाटून अशी पूड करून ठेवली तर एक महिनाभर छान टिकते. हे पुदिना जो आपण वाटला आहे आणि हिरवी मिरची ते टाकलं आहे दुसऱ्या ग्लासात. हे सर्वामध्ये मीठ टाकते मी चवीनुसार. हे पिंक मीठ घेतले मी, तुमच्याकडे नसेल साधं मीठ घेतलात तरी चालेल. आता हे सर्व आपण चमच्याने मिक्स करून घेऊया मीठ आणि आता याच्यात आपण प्यायचं पाणी टाकूया. सर्व मिक्स करून घेतल्यावर जर तुम्हाला थंड पाणी टाकायचं तर थंड पाणी पण टाकू शकता. मी नॉर्मलच पाणी टाकते किंवा बर्फाचे खडे पण टाकू शकता. असे आपले तिन्ही प्रकारचे छासची रेसिपी रेडी आहे. पुदिन्याची सर्व पानं अशी वर आली आहेत, कारण आपण थोडंसं दरदरीतच वाटलं आहे पुदिना. म्हणजे छास पिताना असा पुदिना तोंडात आला तर छान लागतो. तुम्हाला जसे नसेल आवडत तर गाळून घेतलात तरी चालेल गाळणीने. असं सर्व चमच्याने मिक्स करून घेते मी. एकदम स्मूथ असं झालं आहे, कुठेच दह्याचे गोळे वगैरे राहिले नाही आहेत. अशा प्रकारे छास केलं की पुदिना छासवर मी एक पुदिन्याचं पान ठेवते डेकोरेशनसाठी.
अशी तिन्ही प्रकारे
आपली छासची रेसिपी रेडी आहे. ह्या उन्हाळ्यात नक्की अशी करून पहा वेगवेगळ्या प्रकारे पुदिना, जिरं आणि साधं नॉर्मल छास. कशी वाटली तुम्हाला ही छासची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा.